अरुण भोसले यांनी पत्रकार महोदयांचं या ठिकाणी आगमन आहे. त्याचबरोबर कवी, साहित्यिक, लेखक सन्माननीय बाळासाहेब जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र, आपल्या सर्वांशीच आपण ज्येष्ठ श्रेष्ठच आहात, पण आपल्या सर्वांशीच माझा परिचय आहेच असं नाही. आपण ही बायोडाटा दिला तर आपलंही शाब्दिक स्वागत मला करणं सुलभ होईल.
केला दिला असं दिलदार नेतृत्व, तो देता चल खुदा तुझे देगा, याप्रमाणे दानशूर व्यक्तिमत्व राजाभाऊ खरे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. आदरणीय आपणा सर्वांचं युवा श्रद्धास्थान डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब, आपणास नम्र विनंती आहे की आपण दिलदार व्यक्तिमत्वाचा सन्मान या ठिकाणी करावा. माननीय राजाभाऊ खरे यांचा सन्मान राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या वतीने होतोय.
तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व तालुका कमिटी, शहर कमिटी, मंचावर उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, या मोहोळ मतदारसंघामधून मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असणारे सर्व धर्मबंधू, त्यांना सर्वप्रथम मानाचा जयभीम करतो. आपण राजरत्नजी आंबेडकर साहेबांचे विचार ऐकण्यासाठी उत्सुक आहात आणि त्यांच्या आणि तुमच्यामध्ये अधिक वेळ जाऊ नये म्हणून या धम्म परिषदेला मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर आम्ही अकोला काठीला या पहिली धम्म परिषद गेल्या महिन्यात झाली उत्तर सोलापूरमध्ये, तिथंही आम्ही राजरत्न साहेबांची खूप वाट पाहिली. नंतर मी गायकवाड ताईंना सांगितलं की ताई, मोहोळमध्ये राजरत्न आंबेडकर साहेब तुम्ही बोलवा, आपण धम्म परिषद मोठ्या प्रमाणामध्ये करू. आता आमचे सेवानिवृत्त ACP साहेब बोलले की साहेब, या मतदारसंघामधून 4 वेळेला विधानसभेच्या निवडणुका झाल्या, परंतु जाणीवपूर्वक बौद्ध समाजाला उमेदवारी नाकारण्याचं काम झालं. सोलापूर जिल्ह्यामध्ये 2 विधानसभेचे मतदारसंघ राखीव आहेत. बाजूला असणारा माळशिरस विधानसभा मतदारसंघ, तिथं सुद्धा 4 वेळेची चौथी टर्म आहे, तिथं सुद्धा जाणीवपूर्वक बौद्ध समाजाच्या उमेदवाराला डावलण्याचं काम झालं. सोलापूरची लोकसभा सुद्धा याच पद्धतीची आहे साहेब. आणि मग एक लोकसभा आणि 2 विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या चारही टर्ममध्ये बौद्ध समाजाला जाणीवपूर्वक डावलून इतर समाजाला उमेदवारी देऊन बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शासनकर्ती जमात व्हा, परंतु आम्हाला निवडणुकीच्या मैदानामधून पहिलं बाहेर काढलं जातं आणि मग आम्ही शासनकर्ती जमात कसे होणार? म्हणून गेले 5 वर्ष झालं आपण पाहताय या मतदारसंघामध्ये मागेल त्याला रस्ता असेल, मागेल त्याला पाणी असेल, शिक्षणाच्या बाबतीमध्ये कित्येक संस्थेला CSR फंडातून आर्थिक मदत करणं असेल, आरोग्यविषयक मदत करणं असेल. राजरत्न साहेब, इथं दुष्काळासारखी भीषण दाहकता गेल्या 2 महिन्यापूर्वी पडली आणि मोहोळ तालुक्यामध्ये 15-15, 20-20 दिवस, महिना महिना पाणी येत नव्हतं. हे मोहोळ शहर नॅशनल हायवे क्रमांक 9 वरचं अत्यंत 50-60 हजार वस्तीचं हे शहर, पण पाण्यासाठी माझ्या आई बहिणी, माता बहिणी अक्षरशः टाहो पडत होत्या. नगरपालिका पाणी देऊ शकत नव्हती. लोकांची तहान भागवण्यासाठी सोडले आणि 15 टँकरनं 70 दिवस या मोहोळच्या जनतेला पाणी पाजवण्याचं काम करत होतो. जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन जात डावललं. आम्ही ठरवलं की असं काही काम करू की आम्हाला घेतल्याशिवाय मोहोळ विधानसभेमध्ये 2024ला आमदार निवडून जाणार नाही. अशा पद्धतीचं आव्हान या मतदारसंघामध्ये उभं केलं. आंबेडकर साहेबांना जाताना, दौऱ्यावर इथून निघून जाताना, साहेब आपण माहिती घ्या, प्रस्थापित राजकारणाची अडचण निर्माण केली. आणि या वेळेची निवडणूक फक्त एकच गोष्टीसाठी लढायची आहे की चार चार वेळेला आम्हाला डावलण्यात आलं. आता तुम्ही उमेदवारी द्या अगर ना द्या, पण निवडणुकीच्या पहिल्या दिवशी फॉर्म भरून विधानसभा जिंकायची हे स्वप्न उराशी बाळगून पायाला बिंदरी लावून या मतदारसंघामध्ये फिरतोय. आंबेडकर साहेब आपल्याला बोलायचं आहे, आम्हाला आपल्याला ऐकायचं आहे. अशा धम्म परिषदा या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये आपल्या नेतृत्वाखाली याही पुढे मोठ्या प्रमाणात होतील. आणि एक भीमसैनिक म्हणून राजू खरे, एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून त्या धम्म परिषदेमध्ये कुठलीही जबाबदारी स्वीकारायला तयार आहे. या सगळ्यांनी मिळून निळ्या झेंड्याखाली राजरत्न आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी एकत्र यावं असं कळकळीचं आव्हान या धम्म परिषदेच्या निमित्तानं समाज बांधवांना करतो. ते अत्यंत हुशार आहेत. त्यांचं भाषण मी युट्यूबवर नेहमी ऐकतो. देश परदेशामध्ये त्यांचे दौरे असतात. आणि असा बाबासाहेबांच्या विचाराचा रक्तामासाचा एक युवराज, आपला आंबेडकर घराण्यातला युवराज आज आपल्यासाठी या मोहोळ तालुक्यामध्ये आले, या जिल्ह्यामध्ये आले, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भीम, नमो बुद्धाय.